कुठून आण फार त्याच्या आईला फार वाटोळ केलं ना बारा भावाला. हा फार.
बाहेरच बसलाय.
हा, बाहेरच आहे. काय?
हा, नमस्कार.
नमस्कार.
राम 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 राम.
हा,
का हो?
काय नाही, आलो तुमच्याकडे.
काय काय?
आलो होतो तुमच्याकडे तुमची ख्याली खुशाली विचारायला.
हा,
मी खुश आले, मी खुश आले.
खुशाल आहे ना?
कुशाल आहे ना?
हा हा.
तेच म्हणलं जा- इ- तिथं लय सकाळचं चाललं होतं,
बाकी
काय?
जायचं जायचं शिरपतरावकडे जायचं शिरपतरावकडे.
असंच अं, तुमची तब्येत कशी आहे आणि अं,
चांगले तब्येत, ठणठणीत आहे.
हम्म.
बाकी अं, शेती भाती कशी आहेत, घरचे आई वडील वगैरे?
सगळे सगळे शेंगा काय नाही का एवढे शेंगा झाले.
असं ना.
हा हा, शेंगाच आहे का?
काय म्हणताय, एवढ्या?
अख्ख्या शेंगा आहे. तेव्हा शेंगा देते.
शेंगाच आहे का?
काय दिसत
हा ना.
हा,
नाही.
पण काय ह्यावेळेला ब- मोठ्या मोठ्या नाही शेंगा?
नाही मोठे ते आहे, निवडून ठेवले घरच्याने आमच्या.
हो का?
हा, ते खाल्ल्या असतील ते बारीक बारीक असतील.
हा, ज्या बारीक लय ते मोठ्याले तिकडे निवडून ठेवले.
हो का, मस्त मस्त.
हा
बरंच ह्यावेळेला उत्पन्न झालं नाही का तुम्हाला?
हा, मग मग हा,
नाही, तुमची मेहनत पण तेवढीच आहे नाही का?
मी करतो करतो.
नाही नाही, त्यांचे
ब- बरं तुमची काय अडचण आहे सांगा.
काय अर्थ नाही.
शेंगा लावतात काय खायला?
नाही नाही, शेंगा शेंगा नाही.
नाही हो. अं, मी काय म्हणत होते, अं, तुमच्याकडे ह्यावेळेला गहू चांगले आलेत असं मी ऐकलं म्हणजे.
हा हा, गहू आहे.
तर म्हटलं जरा हे काय ना, जरा असं एक दहा किलो जरा गहू दिले असते.
अगो गु- गु- गोणी जा घेऊन.
नाही नाही, दहा किलो काही होणार नाही, वीस किलो घे. असं का?
खरंच का?
हा,
हा.
बर.
जा गोणी.
अं, नाही.
बरं एक काम करा, तू गोणी आणून दे, सांगा सांगा लागेल तुम्हाला खायला.
हा.
नाही नाही, शेंगा नंतर पाहू, गहू घेऊन जातो.
हा, गप्प बसा ना. मी काय बोलते दादा, अं, शे- शेंगा चालेल, पाच किलो शेंगा द्या.
गो- स- हा.
आणि अं, पाहिजे तर ही गोण मी ठेवून जाते नाही का? हा अं,
हा, मी ना तुम्हाला गव्हाची गोण आणून देईन घरी.
हा ना.
असं का?
या तू, या तुम्ही इकडे या, या इकडे, या इकडे या.
कुठे आहे का इकडे?
धर
अहो अहो, आता लगेच लगेच?
थांब थांब.
धर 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 धर.
हा.
उठा उठा, जाऊ दे,
अहो, एवढी गोण?
जा जा जा. आपण मग
अहो पण अं, तुम्हाला याचं उत्पन्न चांगलं आलं असतं ना.
हा हा, मी
ए, चालतं.
अं, मी काय बोलते, अं, ते ग- गहू भरून ठेवा हा तुम्ही.
आणून देईन घरी गोण.
हा, घरी आणून द्या.
पण मला चहा पाहिजे बाई ना.
हा, चहा पाजा, मी तुम्हाला जेवण पण पाजणार.
हा हा, चालेल चालेल.
हा, हा, थांबा ना, म- काही पैसे वगैरे देऊ का?
नाही नाही, पैसे बिसे नाही घेत मी.
नको का?
जा ना.
आ, म- हं.
चाल ना.
हा, तेवढे गहू भरून ठेवाय ना.
हा हा हा, घे घे.
हा, व- व- आणून द्या घरी. हा हा हा.
हा हा हा.
काय तुझ्या बोकंडी देऊ?
नाही नाही, चला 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 चला. दिले बाबा.
हम्म.
बरं झालं भाई, एवढं लय अडचण झाली ती वण्याची बी. बरं कमी होऊन राहिले एक एक. त्याला गहू सुद्धा नेऊन द्यायला लागतील. गहू आता ना घरचे गेले का कुठं का मग करतो त्याचा कार्यक्रम गव्हाचा. घरचे काय ना काय ना आमचं.
घरीच आहे.
राम राम मामा.
राम राम या.
काय लय निवांत?
हा माझा काय ते मागा एक मित्र आला होता,
बर.
त्याला शेंगा लागत होत्या, ते दिली कोण.
शेंगा?
हा खायला.
काय शेंग भुईमुगाच्या?
दे मग तुम्हाला यायची का कधी कोण?
बर. नाही, शेंगा नको आम्हाला.
हा, मग काय लय लांब येणं केला?
आमचं आहे ना, हाय जरा लग्नाचं काम चालू आहे मुलीचं.
हा मग पत्रिका द्यायला आले काय?
हा, निरोप द्यायला आलो, पत्रिका बी अन तारीख सांगतो तुम्हाला, पण मग थोडं पैशाची गरज होती.
हा. पैसे किती लागत होते?
द्या पाच पन्नास हजार रुपये.
पाच पन्नास हजार.
हा, काहीतरी करा.
पण नेमके आमचे वडील घरी नाही, पैसे पेटीमध्ये राहते, पण मग मला पेटी फोडावं लागेल.
हा. मग आता ते कधी यायचे, मग आम्हाला काय कळायचं पैसे भेटन का नाही भेटत.
अर्जंट लागत आहे ना?
हा, द्या ना.
लय पैसे गरज आहे, मी पाहिले पैसे ना मात्र एक दिवस काहीतरी गेला गेला असं एवढा बंडल होता पैसा तो मी पाहिला, पण मला पेटी फोडावं लागत मग.
हा सगळं. हं. बर. पण मग तिने काही कामासाठी ठेवलं असेल.
नाही मग झालं त्यांचं काम आता करून घेते ती.
पहा भाऊ मग.
आणू का मग?
हा ना, पैशाच काम करावं लागलं. पन्नास एक हजार द्या.
मग फोडते. हा हा पेटी फोडतो ना.
पन्नास एक हजार.
होतं बरं का आपलं.
हा हा.
हा.
हं. मला माहित होतं इथंच काम होईल, पण काम नाही झालं तिथं.
हा. इथं पोरीचं लग्नाचं टेन्शन राहत नाही हो.
हम्म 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 हम्म. बरं झालं, नाही तर या दिवसात पैसे देत नाही कोणी.
हो.
मोजेल नाही बघ त्या बाई एवढे आणले मोजून घ्या.
बर. हा हा हा.
म्हाताऱ्याने जसे ठुलतं ना बंडल त्या बंडल. हा त्याला ना म्हैस घ्यायची ती म्हैस नाही तर तुम्हाला गाय घ्यायची दुधा करता.
बर बर, लय भारी काम झालं बरं का. लय भारी काम झालं. हा हा. हा
ते पाव पाव तुमचं काम आडेल आहे ना, ते काम करून घ्या तुम्ही असं.
हा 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 हा. बर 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 बर, घेऊ बागून आता. हा, कधी लागतील?
हा चालेल. अजून काय अडचण काय ते
चार एक महिने.
ज्या तुमच्या मनात देता आले तर द्या, नाही येऊ नका, एवढं काही नाही आपण.
तसं काय नाही ना?
नाही नाही काही नाही.
म्हणजे अर्जंट नाही बघा.
हा मोकळ्या मनात आहे आपण.
बरं, देऊ पाच सहा महिने.
हा आम्ही कोरा चहा पिऊ, पण तुमचं काम लागणार दाखवून द्या.
बर.
आमच्या लग्नाचं काम केलं भाऊ, लय भारी झालं.
चालेल चालेल.
आणि लग्नाला या बरं.
हं?
लग्नाला या, लग्नाला या.
पोरीचं लग्न आहे तर लग्नाला या.
हा मला फेट बांधशाल ना?
मग <laughs> पहिला पहिला मानाचा फेटा तुमचा आहे आता.
<laughs> फेट. हा फेट बांधा मला लागणार म्हणजे ये येईन.
हा, पहिला मान तुमचा आहे आता. हा.
तुमच्यामुळं याल म्हणलं चालतंय.
फेटा बांधायचा ना आमटी जास्ती वाढायची आपल्याला. मी आमटीला खातो लागणार.
बर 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 बर, का हा.
<laughs> चालेल या मग.
चालेल चालेल, हा.
लग्नाला या बरं का दादा, हीच पत्रिका समजा आता.
जाऊ जाऊ. हा बरं बरं चालेल.
बरं झालं आपलं काम झालं.
इथे.
हे काय करताय पर्या?
गेम खेळायचं गेम.
हा, ते अजून कवर खेळतो की आम. हा,
काय झालं?
या गोण्या काय केल्या?
ती नेली नाही तर माणसांनी कोण ती त्यांना सांगा होता खायला म्हणून.
कस काय दिली? अरे पण तू अनुदान करायला लागला काय?
तर त्यांना नव्हते सांगा खायला, तिने बी नव्हता करेल आमचा.
हा, अरे दोन गोणे गेले दोन.
जाऊ दे आहे मग कोण्या खा पुरतं आपल्याला लाव ना.
हा, मग तुला तुला कष्ट नाही करायचे तेव्हा काय?
मग ते आप आपा काय आला का आपा काय कष्ट मॅच केलं.
अरे आपण कष्ट केले पण लोकांना वाटायला निघाला काय तुझा?
माझं लोकांना नाव काढायला लागले आता.
नाही नाही नाही, असं लय ताण सुरू झाला पोरे म्हणून.
लोकांना माझे नाव काढायला लागले आता.
हा, नाव काढतीन आणि घरीच राहतीन, आपल्याला ठेवतीन उपाशी.
काय उपाशी ते उपाशी नाही आता पुढचं सांगितलं.
मग? हा
एक जणाचं लग्न आहे, लग्न त्या लग्नात मला फेटा बांधणार, आमटी पैकी वाढणार आहे, तू चाल जेवायला.
हा हा. मी चाल जेवायला.
हा ते ना देऊन टाकले ते शेंगा एक जणाला खायला.
हा हा. अरे आपल्याला शेंगा नाही का आलं त्यांना दिलाय तो.
मस्त शेंगा एवढं काय खातो वाटे
अरे लय दोन तीन पोते खाली केले.
जाऊ दे ना होते ना परत करू आपण.
एवढ एवढा अनुदानवाला झाला तू, एवढा अनुदानवाला झाला.
हा अनुदानवाला अन्नदानवाला म्हणा, अनुदानवाला नाही.
नाही नाही अन्नदानवालाच ना.
हा मग आता किती लोक माझे नाव काढायला लागले, मग ते शिरपतराव सारखा स्वभाव गावात कोणाचा नाही.
काय नाव काढलं? अरे गावात नाही पण आपल्या घरातले पोते देतोय काढून म्हणले, असं कुठं पोरे राहतात.
लय लोक मानित एक एक जणाला गहू लागत आहे, गोण आणून टाकली, गहू लागत आहे, गोण आणून टाकली.
हा गहू द्यायचे का?
मग त्याला काय खायला मग आता एवढं आपलं खपणार आहे का
मग ते वाटूनच लागतं मग काय.
वाटून? मग लोकांना ते ऑर्डर, मी ते वाटायचं काम करतो, तू लोकांना ऑर्डर द्यायचं काम कर.
बरं झाले ना वाटप करून एवढ्या लोकांना.
हा हा
हा हा मग बैल काय बारीक काय ते काय पाहण्या जोगते बैल आहे.
बैल लय मस्त आणल्या बघा पण केवढेच बैल
बैल गण साठ हजाराची.
हा का रोख नाही उतर.
हा अं, अजून पैसे दिले नाही म्हणून रोख का आणले का उधाराने?
हा नाही बैल चांगले, बैल चांगले, लय तागडले मी गाडीला, लय तागड तागड घेतलं.
हा तो पाहिले का? खरं काय? मी पाहतो त्या बैलावाले ते जायचे पण पाहतो ते जुरक ते पाहतो अर्ध.
तात्या
हा
येताना गालाच बरोबर का नाही आणला?
गदडीच्या तो काय केलं?
काय केलं म्हणजे
हा मला लोक तोंड काढून देते का?
मग तुझ्या तोंडाला काय झाले?
हा अरे ते पैसे कोणा फोडली, कोणा पेटी का म्हणून पेटली तू?
म्या बोलली पिटी, ते एक जणांचं लग्न अटकलं होतं म्हणून.
अरे अटकलं पण मला बैलावाल्याचे पैसे द्यायचे दादा.
मग द्याय ना तू पैसे तू.
कोण कुठून देऊ मी?
अरे ते जाऊन दे ते बैलाचे, त्यांनी मला सांगितलं लग्नाला ये म्हणून.
हा अरे लग्न बाबा बंड पडून दे बाबा लग्न, हे बैलावाल्याचे वायदा होता, वायदा होता चार दिवसाचा.
हा त्याच्यामध्ये ना पासष्ट हजार रुपये होते, साठ पहिले पाच पासष्ट हजार त्यांना देऊन टाकले मी.
हा अरे एवढे जेवढे दिले का?
मग लग्न आटकून बसतं त्यांचं
अरे मला तोंड जोडाय कोणी राहील नाही आता, तोंड जोडायला.
तोंडवाड्यामध्ये
मग आता त्या माणसाचा वायदा आहे, त्याला दात पाडून देऊ कोणी?
जाईन पहिले घेऊन टेप नको डोकं खाऊ एवढं.
हा मग का आला ते आणले का आला आपण आई घाला आणले का?
अरे ते नको मला सांगू का आहे घालायला फे घायला ना.
हा मी व्यवहार केला आणि तो गपचिक पैसे दिले लोकांना. असा को- कोच शूर झालाय तो एवढा.
त्यांचं लग्न तुम्हाला पेटा बांधणार आहे, आमटी वाढणार आहे,
अरे फेट्याला अं, जाऊ दे बरं भेटा, पण आपल्याला वायदा केलाय, ते लोक वाहन नाही आणणार का मला?
म्हणजे नव्हती द्यायला लागत का?
मग नव्हते द्यायला लागत, आपले बैलाचे पैसे द्यायला लागत होते भाऊ.
बरं आण कोणा कोणी याचा पाहून होय.
आता कोण देईन मला या जाणार?
हा?
तूच आणवय.
आता मग मला कोण देत आहे पैसे?
का म्हणून देत नाही? आणि तुला का घरात तू काढून द्यायला त्या जमत का?
हम्म, मला कोणी ओळखत नाही.
हा, पार पेटी तोडून मोडून अन त्याच्यातून काढून दिले.
मला नको, मला तांदूळ झोपू दे मला ते.
कमीत कमी मला तर विचारायचं ना तो, देऊ का नको बाबा?
काय जर तू तुला मग तू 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 कुठे इडव आता?
मग कुठं होतो मी?
तुझ्या आता कुठं बोंबलं तर?
अरे पण मला फोन करायचा दादा.
आता फोन काय मला नाही नंबर माहिती.
हे ना, पोऱ्या खरंच पोऱ्या आहे भाऊ आता.
माझ्या डोक्याला ताण नाही द्यायचा भाऊ.
ते मा डोक्याला जाण झाला का तो आला झाला दादा?
हा
हा, तो काय हा त्रास करून तुला आम्हाला?
काय मी काय त्रास केला?
हा, आता पैसे लोकांना देऊन टाकले, मग वायदा केला चार दिवसाचा वायदा, त्यात ते वाहणार नाही मारणार मला. हा, कवा देऊ?
त्याला म्हणा तेव्हा पैसे आले वा, नाही तर एक बैल उपून टाका, एकच बैल ठेवू आपल्याला.
आणि तू असंच वाटीत पिंड
जाऊन दे बा, आता गेले मागून नको डोक्याला ताण देऊ.
काय ते गेले माकून.
हा?
यायला खरंच पोऱ्या काढून ठेवलाय बा. हा, बापाला तोंड काढाय जागा नाही राहिली आता भाऊ.
हा, नको नको ताण देऊ.
हा, ते माणसं आले मी काय बोलून काय सांगू त्यांना?
तू घरात बसून नाही मी सांग घरी नाही होय.
काय
म्हणा घरात बसून नाही म्हणा ते घरात नाही.
घरात काय नेऊ?
तू घरात बस लपून.
पैशा म्हणू पैसे तू वाटीत आहे, लोकांना देत आहे फुकाट.
हा आ- ते म्हणले का कुठे गेला तो पापा? म्हणा गेले बा बाहेर गावाला.
ते
काटाळ काटाळ ते काटाळ ते यायचे.
आता तो मारली झक, आता ही बरी मारली, आता हे सांगू नको कोणाला बुवा मी इडे आहे म्हणून.
काय तू बस घरात.
हा.
आता यांच्याकडे पोहू आपण, चल. मामा, तुमचे वडील कुठे आहे?
माझे वडील आहे ना मध्ये मध्ये बसले घरामध्ये.
हा, आमचे बैल नेले ना तुम्ही?
हा हा बैल चांगली.
तेव्हा आजचा वायदा होता.
आजचा वायदा होता.
ते आपल्याला नाही सांगते, ते वडिलांना माहिती.
मध्ये घेते.
वडील वडील कुठे आहे?
ते काय म्हणा कोणी आलं सांगू नका मी घरामध्ये बसले.
हा हा,
हा,
चल त्यांच्याकडे पाहू रे.
हा हा मध्ये घरात आहे.
वडील कुठे आहे? चाल बरं. चला चला बाबा, चला यांना इथं बसले.
काय काय मग पोरांना तारा केली मावाली.
हा, इथं बसा, ते बैल घेऊन जाते आमचे. हा, हे काय इथं लपून ठेवले तुम्ही?
हा हा, या- या पोरांना काय तारा केली?
यांनी लपून ठेवले बा.
हा, कदड गांडीच्या तो जर नसतं केलं एवढं तर मला काला येणे व्यापाऱ्याने धरलं असतं.
काय
आमचे बैलाच पैसे द्या आता.
हा, कुठून देऊ मी?
देऊ टाक पैसे त्यांचे.
बैल नेले ना तुम्ही आता.
मावाली तिजोरी सुद्धा तो फोडली. हा, आणि ते पैसे लोकांना दिले.
ज्ञाने फोडली, गाणं फोडली गाणं.
मग तो
हा
तुमचं तुम्ही नंतर पहा, आमचे पैसे पहिले आधी द्या.
अरे तू किती नालायक आहे.
आमचे बैल नाही तर आमचे बैल घेऊन जातो बरं का आम्ही.
अरे बैल जे पैसे द्यायचे होते तो तिजोरी फोडून लोकांना दिली वाटून. अरे अरे बाबा पैसे देतो तुमचे, पाहुणे रावळ्या कोण घेऊन मी देतो तुमचे पैसे दोन दिवसांना.
अहो, तुम्ही ते बैल नेले ब- ब- कधी द्या त्या? आणि तुम्ही लपून बसा त्या घरात.
नाही नाही, लपून नाही बसलो पण ते
ते सांगा, ते लपून बसले ते.
नाही ते मला सांगत ते कुणी आलो घरात सांगू नका म्हणून.
काय अरे लाच वड्याच्या असं बोलवू नको ना.
तुम्ही म्हणले ते ना.
कोण मी म्हणलो तू पैसे मला द्यायचे आणि मी म्हणतोय.
हा, ते खरं सांगू राहिले ना.
नाही तर पैसे द्यायचे की नाही सांगा आम्हाला.
तो तो पैशाचं वाटोळ केलं म्हणून मला लपायची पाळी आली. हा, तुमचे दोन दिवसांना भाऊ आणून देतो.
आता आम्ही एवढं लांब आलो, आता गाडीला पेट्रोल आहे, पाणी.
दोन दिवसांनी द्यावा लागणार का मग? हा, नाही तर बैल सोडून येईन आता.
हा, नक्की देणार. हा हा सोडून ये, मी बैल देणार.
पहा बरं का आता.
हा जा, एवढ्या बाहेर जा.
चालेल, येऊ का?
गतड गांडीच्या तो मला ते व्यापारी आले तर काय केलं रे? हा, मी लपून बसलो तर त्यांना म्हणतो घरात आहे.
मग आता होतच ना घरात तू मला खोटे नाही बोलते.
हा हा अरे तो नुसकार केली मावाली, न तू मावर लुटतो.
मी काय नुकसान केली?
अरे तिजोरी मावाली फोडली, लोकांना पैसे दिले.
मग त्याचं लग्न लग्न महत्वाचं होतं.
अरे हे लोकांचे जोडे खाऊ कमी.
मी उलटा पंक्तीत फेट बांधून इथे.
अरे तू अरे तुला मी किती वेळा सांगितलं तू असे कोते करू नको. तो का केले हे मला तो का फाशी दिली तू? हं? अरे तुला कळत नाही का तुझी? हा, तुला कळत नाही का?
हम्म.
एवढा मोठा घोडा झालाय, तुला कळत नाही बाप काय करतो काय नाही, कुण कुण आणतो आणि काय करतो? हा, तुला किती वेळा सांगितलं मी, किती वेळा सांगितलं मी तुला?
कंबर मोडलं, कंबर मोडलं, कंबर.
हा हा कांबार नाही तो टांगड्यावर साळायला पाहिजे बार. हा हा हा? आता काय रडून जिडतो का महापाशी? हा, नुसकान्या करतो लोकांना, गोण्या काय देतो, काय अनुदानवाला झाला पोऱ्या. हा हा अरे नालाय का ते लोक माग आले तर मावाली गच्ची धरून आणली त्यांनी, तरी तुला काही वाटलं नाही? हा हा बापाची चव नको घालू पर्या. हा, नीट वाग. हा
वाघ.
कवा आता वाटोळ झाले वाघ. हा, त्यांचे दोन दिवसात पैसे द्यायचे, कुठून आण? फार त्याच्या आईला फार वाटोळ केलं यांना फार भावाला. हा, फार याला किती सांगू सांगू फार कंटाळलो बुवा.